नालासोपारा हनुमान नगरमधील नागरिक रस्ता व नागरी सुविधांपासून वंचित. राष्ट्रीय पँथर्स आघाडीच्या वतीने महानगरपालिकेला दिले निवेदन. मौजे गासचे नंबर चारशे अकरा वसई तालुक्यातील हनुमान नगर नालासोपारा पश्चिम येथे अनेक इमारती गेल्या पंधरा वर्षापासून अस्तित्वात आहेत. या सर्व इमारतीतील नागरिक महानगरपालिकेच्या नागरी सुविधेपासून वंचित आहेत. या विभागातील सर्व नागरिक आपापल्या मालमत्तेचा आपल्या मालकीचे नावे असलेल्या मालमत्ता कर प्रामाणिकपणे महानगरपालिकेच्या कार्यालयात भरणा करीत आहेत. परंतु आजतागायत या परिसरात रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण झालेले नाही. त्यामुळे सदरच्या परिसरात नागरिकांना वहिवाट ये जा करताना फार गैरसोय होत आहे. या परिसरात दोन कच्चे रस्ते आहेत, त्यांची लांबी अंदाजे पंधराशे फूट आहे व रुंदी तीस फूट आहे. सदर परिसरात अनेक इमारती आहेत जसे star Anchit apartment, Saikrupa apartment, Riddhi Siddhi apartment, Swastik apartment, Vishal apartment, Siddhesh apartment, Shivprabhu apartment, silver plaza apartment, Sai Savali apartment, Balaji apartment, Om Sai apartment, एडीचा apartment, Jai Bhavani apartment, Vastu apartment, Navdurga apartment, Darshan apartment, Navladevi apartment, Gurukripa, diamond plaza apartment, delta apartment यापेक्षा अधिक इमारती सदर ठिकाणी आहेत. सदर ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांच्या गंभीर समस्या लक्षात घेता राष्ट्रीय पँथर्स आघाडीतील वसई जिल्हा कार्यकारिणी यांच्या वतीने प्रभाग समिती ही नालासोपारा पश्चिम महानगरपालिका कार्यालयात निवेदन देण्यात आले. सदर निवेदन देण्यासाठी वसई जिल्हा सचिव विजय राजभर, खजिनदार राजू श्रीवास्तव, सहसचिव उमेश राठोड, नालासोपारा शहर उपाध्यक्ष जेम्स अलेगेरी व उस्मान अली, मारिया अलेगेरी असे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.